मित्रांनो, तुम्ही पाहताय गुलालात आलेली गाडी वजीर आणि बाजी. मित्रांनो, तुम्ही पाहताय MIDC Express वजीर.
तो यसनीला कचरा लावा पलीकडचा. टाकले टाप टाप टाकले, यसनीला कचरा लावा आता. टाकले की टाप.
याची मुलाखत घे. जयेश मस्कर आमचा छोट्या बाजीचा मालक.
बाजीचा मालक, बाजीचा मालक.
हा, छोट्या बैलाचा मालक.
दादा, काय सांगाल, गुलालात आले गाडी?
घे ना आता.
काय एक नंबर वाटतो. बैल आता एक वर्ष आला गुलाल नव्हता आमच्या बैलाला, या वर्षी जरा बरा वाटतो. आता 3 शर्ती मारल्या बाजीने आमच्या, बस एक नंबर वाटतो मला.
एक नंबर होता. दादा, काय सांगाल आणखी, वजीर बरोबर होता?
या आमच्या मनीष भाऊजींची या.
बोला दादा.
हॅट्रिक झाली आज वासराची. वासरू आता बदलापूरला असतो जीवन भोपीकडं साईगावला.
अच्छा, काय सांगाल आणखी बाजीबद्दल काय सांगाल?
बाजी आता ते नाव चालवायसाठीच आणलं आपण. मोठ्या बाजीच्या नंतर छोटा बाजी नाव करेलच आपला, एवढा अंदाज आहे.
छोटा बाजी नाव करेलच. म्हणजे पहिला याच्या अगोदर आपल्या दावणीला मोठा बाजी होता, आहे अजून ट्रिपल एन केसरी.
हो, मोठा बाजी आहे ना अजून, अजून आहे. ट्रिपल हिंद केसरी आहे.
काय सांगाल त्याबद्दल?
ते जरा आजारात थांबलाय म्हणून जरा संघर्षाचा काळ चालू आहे त्याचा.
नक्की नक्कीच.
आज MIDC वजीर होता छोटा बाजीमध्ये.
हो, नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय MIDC वजीर बरोबर बाजी होता, छोटा बाजी, आणि गुलालात आलेली गाडी आहे. काय सांगशील आज?
काय झाला गुलाल.
<laughs> गुलाल झाला. नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय वजीरला. आणखी काय सांगशील?
हे आमचे सुट्टी मेकर बघा, हे सुट्टी मेकर आमचे वजीरचे सूरज पाटील.
नाव काय दादा? सूरज पाटील. नक्कीच. काय सांगशील आज सुट्टी कशी झाली?
मस्त झाली खाली.
मस्त झाली, गाडी पण मस्त आली, गुलालात आली. काय सांगशील आता गुलालात आली गाडी, आनंद आहे.
आनंद.
नक्कीच तुम्ही पाहता इथे वजीर आणि बाजी. मित्रांनो, तुम्ही पाहताय तरघर यांचा वजीर गुलालात आलेला आहे आणि या दोन नंदींचा पेहरा होता, आज गुलाल घेतलेला आहे. तुम्ही पाहताय उसाटणे अड्ड्यातील गुलालातील एक नंदी. नमस्कार दादा, नाव कसं आपलं?
आपलं नाव विजय योगेश मराठे या नावाने गाडी पळते आपली. आतापर्यंत आपले 13 गुलाल झाले या सीझनला.
काय सांगाल, आपल्या नंदीचं नाव काय आहे?
नंदीचं नाव फंटूस.
फंटूस. काय सांगाल फंटूस बद्दल?
फंटूस बद्दल सांगायला गेलं तर फंटूसची शरीरयष्टी, तो वयाने चौसा आहे आता, पण त्याची उंची थोडीशी बारीक आहे. त्यामुळे काही लोकांना वाटतं का वासरू आहे, त्यामुळे पायऱ्याला काय काही जण बोलतात का वासरू आहे, त्याच्यामुळे काही जण बैल देत नाही. पण आपलं वासरू असं आहे का स्वतःला निकाल घेतो चांगल्या प्रकारे आता पळतो वासरू आपल्या नावात आहे. पण कसं गरीबाचं बैल असल्यामुळे काही जण पायऱ्याला हे करतात, पण त्या आपल्या बैलाने आपली शान ठेवले, तर आपला बैल आजपर्यंत आपला गुलाल टाकला नाही आपल्या बैलाने.
नक्की नक्कीच मान सन्मान तुम्हाला मैदानात त्याने मिळवून दिलेला आहे.
नक्की भेटतो, प्रत्येक मैदानात आपला बैल गुलालातच आहे. पण काही असे छोटे मोठे आहेत ते त्यांच्या थोड्याशा प्रॉब्लेममुळं काहीतरी बैलाची हे करून थोडंसं नाव कमी करायला बघतात, पण त्यांनी आज दाखवून दिलंय का आमचं शेअर पण कोणापेक्षा कमी नाही.
किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहे?
आता एक वर्ष झालं आपल्या दावणीला आहे बैल.
वर्षाला म्हणजे आता नवीन खरेदी आहे?
हा नवीन खरेदी एक वर्ष झाला असेल.
कुठून आणलेला आहे?
हा आपण इथनं घेतलेला आहे, चाकणवरून घेतलेला आहे बैल.
अच्छा, काय सांगाल, म्हणजे काय बघितलं तुम्ही ते घेता वेळी वगैरे, कसं त्याचा घेतला?
घेतानी म्हणजे एकदम लहान होता बैल घेतानी, पण त्याची रूपरेषा अतिशय चांगली होती. पल बिल त्याचा फेरा टाकल्यानंतर अतिशय चांगला पल आहे त्याचा, त्याच्यामुळे आम्ही तो बैल घेतलेला आहे.
अच्छा अच्छा. घरी कसं वातावरण आहे? नवीन खरेदी आहे?
घरी म्हणजे सगळी फॅमिली मिली सगळी एकत्र असतात. बैलाची सगळ्यांना हौस आहे, लहान मुलांपासून वडिलांपासून आमची हौस आहे, त्याच्यामुळं बैलाची सगळ्यांना घरच्यापासून हौस आहे.
अशी बोलत होती का काय आणला ह्यो? मग त्यांना आता समजलं काय येतो.
नक्की नक्कीच. तुम्ही बघताय. आणखी ट्रेनिंग वगैरे कसं आहे घरी त्याचं?
ट्रेनिंग म्हणजे 8 दिवसाला रोजचा व्यायाम आहे त्याला, 3 किलोमीटर रोज चालवतो आम्ही त्याला, आणि एक 8 दिवसातून पवानी काढतो त्याची.
अडचण पोहणी असते.
8 दिवसांनी पवानी देतो त्याला.
आणखी मी विचारेन की घरी फेरा वगैरे असतो त्यावेळी ड्रायव्हर कोण असतं आपण?
ड्रायव्हर स्वतः मालक हितेश गुडे, तो फेरा बिरा काढतो, तोच नियोजन करतो सर्व.
अच्छा, ते स्वतः बसून फेरा काढतात.
स्वतः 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 फेरा बिरा सर्व तोच करतो.
फेऱ्याला घरी दावणीला आणखी नंदी आहेत की?
हा एक बलमा म्हणून आपला बैल आहे, एक बजरंग म्हणून आता नवीन खरेदी केलेली आहे. अशी 3 बैल आहेत आपल्या दावणीला आता.
म्हणजे अजून एक नवीन खरेदी घरी आहे?
नवीन खरेदी केलेली आहे, आता बच्चे अजून, पण त्याला अजून काढला नाही मैदानामध्ये.
अच्छा अच्छा. काय सांगाल त्या दोन नंदीबद्दल?
आता बलमा जाऊन आज गुलाल झालेला आहे, घाटावरून उतरवलेला बैल, पहिलाच सीझन होता, फेरा पण नव्हता दिला, पण आज गुलाल घेतलेला आहे. पण तो बैल थोडा तिकडे बांधलेला आहे, त्या दुसरा पायरा होता तिकडे बांधलेला आहे तो बैल. आणि अजून नवीन एक वासरू घेतला आहे, त्याचा अजून काही फेरा वगैरे काढला नाही, त्याचा सराव चालू आहे.
नक्कीच. मी विचारेन तुम्हाला हा नाद कसा लागला?
नाद म्हणजे वाडवडिलांपासून आपल्या पिढीपासून पहिल्यापासून नाद आहे, त्याच्या तेव्हापासून आम्हाला नाद आहे.
म्हणजे जुना नाद आहे तर मग जुनी एखादी बैल असतील तुमच्याकडे?
जुनी बैल होती, पोपट्या होता, पक्षा होता, पाखऱ्या होता, अशी जुनी बैल होती आमची.
जुनी बैल होती तुमच्याकडे?
होती हा.
जुनी बैल, असा जुना कोणता बैल आहे ज्याने मान सन्मान मैदानात मिळवून दिला?
इचू आणि एक बादल म्हणून बैल होता, त्यांनी आमची हे केलेली आहे.
अच्छा, तुमचं मान सन्मान मैदानात तुम्हाला
हा इचू आणि बादल या बैलांनी आपली सुरुवात केलेली आहे, तिथून आम्हाला हा नाद लागलेला आहे.
तिथून नाद लागला.
हा.
नक्की नक्की दादा. आणि या बैलाबद्दल काय सांगाल आपण?
आपला तरगडचा वजीर म्हणून बैल आहे, त्याचा पण लगातार चौथा गुलाल, तो पायऱ्यात होता. आज चांगली गाडी पळाली, जुलून गाडी पळाली होती, चांगली गाडी होती.
नक्की नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
धन्यवाद.